आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना हे इथे जालना इथे स्थापन करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागातर्फे 14 जुलै 2023च्या शासन निर्णयाद्वारे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचं नवीन महाविद्यालय चालू करण्यास आपल्याला परवानगी मिळाली होती. त्या अनुषंगाने राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाचे ह्याची तपासणी झाली. त्यानंतर प्रथम अपील आणि द्वितीय अपील झाल्यानंतर केंद्र शासन तसेच राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग यांचेमार्फत सदरचे महाविद्यालय जालना येथे स्थापन करण्यास आपल्याला 3 ऑक्टोबर रोजी परवानगी मिळाली. 3 ऑक्टोबर रोजी परवानगी मिळाल्यानंतर आपण 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे महाविद्यालय चालू केलेले आहे. सद्यस्थितीत विद्यार्थ्यांचे प्रात्यक्षिक आणि विद्यार्थ्यांची तासिका ही एक इमारत आपण ग्लोबल गुरुकुल स्कूलची भाडेतत्वावर घेतलेली आहे. तिथे हे ऑलरेडी आपण चालू केलेलं आहे. विद्यार्थ्यांसाठी निवासी वसतिगृहाची सुद्धा आपण सोय केलेली आहे. 40 मुलींसाठी विद्यार्थिनी वसतिगृह आणि साधारण 50 ते 55 मुलांसाठी मुलांची वसतिगृहाची सोय आपण केलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांचे कार्यालयामार्फत आपल्याला सर्वे नंबर 54 गणेशनगर येथे 26 एकर जागा आपल्याला ती प्रदान करण्यात आलेली आहे. नवीन वैद्यकीय महाविद्यालय आणि 430 खाटांचं रुग्णालय आपल्याला इथे आता बांधायचं आहे. या रुग्णालय आणि महाविद्यालय बांधकामाविषयी वैद्यकीय शिक्षण विभागातर्फे निविदा प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि तिथे खाजगी व्यवस्थापन सल्लागार समिती नेमलेली आहे. खाजगी व्यवस्थापन सल्लागार समिती खाजगी व्यवस्थापन सल्लागार हे ब्रिज अँड रूफ कंपनी ही एक केंद्र शासनाची उद्योग मंत्रालयाची कंपनी आहे आणि ते खाजगी व्यवस्थापन सल्लागार म्हणून काम पाहत आहेत. या कंपनीतर्फे या बांधकामाचं टेंडर कॉल करण्यात आलं होतं. तर ते टेंडरची प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर यशनंद कन्स्ट्रक्शन्स अँड इंजिनियर्स अहमदाबादची कंपनी आहे, या कंपनीलाही बांधकामाचं कंत्राट मिळालेलं आहे. आणि संपूर्ण प्रोजेक्टची कॉस्ट जी आहे तर 403 कोटी 89 लाख रुपये इतक्या रकमेच्या प्रशासकीय खर्चासाठी मान्यता मिळालेली आहे.
प्रत्यक्ष काम सुरू झाले का आता?
प्रत्यक्ष कामास अजून सुरुवात नाही, पण बांधकाम करण्यापूर्वी जी पूर्वतयारी असते तर पूर्वतयारीमध्ये आपलं जमिनीचं सपाटीकरण आहे, नंतर सॉईल टेस्टिंग आहे, त्याच्यानंतर इथे जे लेबर येतील त्यांची राहण्याची व्यवस्था आहे, बिल्डिंग मटेरियल ठेवण्यासाठी तिथे जागा उपलब्ध करून देणे, नंतर त्या कंपनीचं इथं ऑफिस बांधणे आणि लेव्हलिंगचे वगैरे कामं चालू आहेत. आज प्रत्यक्ष साईटवर भेट दिली असता हे सगळे सगळे कामं चालू असल्याचे दिसून आले आहे.
काम किती दिवसात पूर्ण होईल इमारतीचं आणि कधी इकडे सुरू होईल?
साधारण एक 18 महिने ते 2 वर्षाचा कालावधी संपूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट करण्यास लागेल.